आमचा मुद्दा एकच आहे जी म्युन्सिपल कॉपरेटिव्ह बँकेची जी बावीस तारखेला मतमोजणी झाली त्यामध्ये आमचे मत त्याम चोरीला गेलेले आहेत आणि आम्हाला आमचा न्याय मिळावा हाच आमचा मुद्दा आहे म्हणून आपल्यातर्फे आम्ही महाराष्ट्र राज्याचे राजकीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस निवेदन दे करतो की आम्हाला रिकाउंटिंग द्यावं बॅलेट पेपरचं रिकाउंटिंग द्यावं आणि आम्हाला न्याय द्यावा <laughs> प्रत्येक टेबल वरती जेव्हा मताची मोजणी होते आणि समरी काढली जाते तर उदाहरणार्थ मला शंभर मत भेटली आणि यांना पाच मतं भेटलेली तर त्या समरी मध्ये माझे पंच्याण्णव मत काढून यांना शंभर केले आणि मला पाच केले गेले अशा मताने प्रत्येक टेबल वरती मताची चोरी गेलेली आहे आणि एकोणीस जाण्यासाठी ही निवडणूक होती आणि टेबल होते चौऱ्याण्णव आणि त्या चौऱ्याण्णव टेबल वरती आपल्याला एक प्रतिनिधी पाहिजे प्रतिनिधी तेवढे नव्हतेच दुसरं एकोणीस टेबल किती आम्ही लक्ष घालणार आहोत आणि अनेक टेबल फोर्टी थ्री टेबल एक नंबर टेबल ऐंशी नंबर टेबल अशा अनेक मताची चोरी पकडलेली आहे आणि त्यांच्या लक्षात आणून दिलेलं पण तिथे त्यांनी पोलिसाचा आणि फोनशाहीचा वापर माननीय निवडणूक अधिकारी नितीन साहेबांनी केलेला आहे आणि आमच्यावरती आघात आणला त्यांनी दे मी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करेन की त्यांची उच्च उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे आणि परत बॅलेट पेपर वरती आम्हाला मतमोजणी मिळाली पाहिजे आम्ही इलेक्शन मागत नाही मत आम्ही मतमोजणी मागतोय म्हणून त्यासाठी आम्ही तेवीस तारखेला आम्ही कॅवडा मध्ये गेलेलो आहोत कोर्टाने आम्हाला नऊ तारीख दिलेली आहे आणि त्याच्याने आम्हाला समज भेटलेले आहे आताच आम्ही बँकेला आणि डीडीआरला मनोहरला पत्र देऊन आणलो आहोत त्याच टेबल वरती त्याच रात्री आम्हाला कळालं आणि त्याच रात्री आम्ही ती अडवलेली आहे पोलिसांना आम्ही सांगितलं आणि त्यांना सांगितलं रिकॉउंटिंग आम्हाला मिळावी काही नाही दादागिरी पोलिसाचा बळ वापरून ते निघून गेले तुम्हाला नाही त्याच्याबद्दल मी नाही सांगणार पण पोलिसांनी त्यांचं कर्तव्य बजावणं अधिकाऱ्यांची मागणी अधिकाऱ्याचं त्यांनी ऐकलेलं आहे त्याला फुल निवडणूक अधिकारी पोलीस पट घ्यायचं त्यावेळेस त्यांनी पोलीस कोटेचा बळाचा वापर केलेला आहे पण पोलिसांनी आम्हाला जाणून बोलून केलं त्यांची त्याची त्यांची सुट्टी निभावलेली आहे